वित्तीय वर्ष 2025-26च्या पहिल्या तिमाहीत देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पादनाचा विकास दर 7.8% इतका आहे. हा विकास दर भारतीय अर्थव्यवस्थेची मूलभूत लवचिकता दर्शवणारा आहे, अशी माहिती वित्तीय व्यवहार विभागाच्या सचिव अनुराधा ठाकूर यांनी दिली आहे. हा विकास दर अर्थव्यवस्थेची गती आणि प्रगती दोन्ही दर्शवणारा आहे. विशेष म्हणजे या तिमाहीत सर्वंकष वाढ नोंदवली गेली आहे. उत्पादन क्षेत्र, बांधकाम आणि सेवा यासोबतच कृषी क्षेत्रानंही उत्तम वाढ नोंदवली आहे. खरीप आणि रब्बी दोनही पिकं अपेक्षेपेक्षा अधिक आल्यामुळे अन्नधान्याचा पुरेसा साठा उपलब्ध आहे, असं त्यांनी सांगितलं. अमेरिकेनं भारतावर लादलेल्या आयात शुल्काच्या परिणामांबाबत बोलताना त्या म्हणाल्या की भारत निर्यातीवर फार अवलंबून नाही, त्यामुळे या शुल्कांचा परिणाम केवळ काही काळ असू शकेल. भारतात मोठ्या प्रमाणात होणारा भांडवली खर्च अर्थव्यवस्थेला चालना देत असल्याचं त्या म्हणाल्या. या तिमाहीत भारताची वित्तीय तूट वाढली आहे, मात्र तिमाहीतल्या वित्तीय तुटीवरून वार्षिक तुटीचा अंदाज बांधता येणार नाही असं सांगत वर्षाअखेर भारत वित्तीय तुटीचं लक्ष्य साध्य करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.